वाढवण बंदर महामार्ग भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांचा मोठा विरोध, आंदोलनकर्त्यांना घेतलं पोलिसांनी ताब्यात. वाढवण बंदर महामार्ग भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांचा विरोध, आंदोलनकर्त्यांना घेतलं पोलिसांनी ताब्यात. वाढवणजवळील बावडा येथे सुरू असलेल्या भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांचा विरोध आहे. बंदर विरोधात स्थानिक शेतकऱ्यांसह काही संघटना देखील आक्रमक. शेकडो पोलिसांच्या फौजफाट्यात सुरू असलेल्या भूसंपादनाचं काम स्थानिकांकडून रोखण्याचा प्रयत्न. बंदर विरोधातील संघटनांच्या काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
आज आपल्याकडे वाढवण बंदराच्या संदर्भात रस्ते आणि रेल्वेसाठी लागणारी जी जमीन आहे त्यासाठी भूसंपादन केलं जाणार होतं असं व्हॉट्सअप आणि काही मीडियाद्वारे आपल्याला समजलं होतं आणि म्हणून हे भूसंपादन रोखण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने आपण सगळे ग्रामस्थ कलोली गावामध्ये जमलेलो आहोत आणि इथे संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं की व्यवस्थितपणे म्हणजे अगदी कुठलंही गाईडलाईन्स न पाळताना, प्रोटोकॉल न पाळताना आणि लोकांपर्यंत जे बाधित होणार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या सूचना न देताना ज्या काही दिलेल्या आहेत त्या खोट्या आहेत. इथे प्रत्यक्षात आज नरेश कोरे साहेब उपलब्ध आहेत, त्यांची जमीन त्याच्यामध्ये बाधित होते, त्या रेकॉर्ड लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे, ते आले आहेत, परंतु त्यांची नोटीस कोणातरी दुसऱ्याच नावाने सही करून घेतलेली आहे. असा इतका खोटारडा आणि अतिशय खालच्या पातळीचा प्रकार सुद्धा इथे घडलेला आपल्या निदर्शनास आज ह्या घटनेमध्ये आलेला आहे आणि आपण ह्या सगळ्या घटनेची निंदा करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कुठलेही प्रोटोकॉल न पाळताना ग्रामसभा व्हायला हवी होती, त्याच्या सूचना जायला हव्या होत्या, तेही गेलेल्या नाही आहेत. त्यानंतर पेसा ॲक्ट अंतर्गत जे काही NHIने ॲक्विजिशन करायचं ठरवलं होतं त्याला संघर्ष समितीने जे काही चॅलेंज केलेलं होतं SDMला, त्या संदर्भात पण अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय आलेला नाही आणि तरीसुद्धा मात्र ह्या जमीन ॲक्विजिशनची काही प्रोसेस चुकीच्या पद्धतीने फॉलो करण्याचा हा जो महसूल अधिकाऱ्यांचा आणि डहाणू सूर्या प्रकल्प अधिकाऱ्यांचा भूसंपादन विभागाचा जो काही प्रकार किळसवाणा प्रकार म्हणावा लागेल चाललेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही हा सर्वे आज इथे थांबवलेला आहे, होऊन देणार नाही तेवढं निश्चित सांगतो.